भगवान कृष्णाचा काला आहेत आणि लोक आलेले आहेत आपला टाईम एकचा आहे याचं कारण असं आहे की सगळा उन्हाचा समाज आहे हा उन्हाळ्यात राहणार आहे मगाशी आता मला फेटा बांधायला गेलो त्यावेळेस फोन आला होता आपल्या बीड जिल्ह्यातले आप भूमिपुत्र धनंजयजी मुंडे या कार्यक्रमाला येणार होते आणि दोन तास हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले पण त्यांना क्लिअरन्स मिळाला नाही त्यांना येता आलं नाही कारण की त्यांचा दौरा रद्द झालेला आहे त्याचं कारण असं की ते किती घाबरतात लोक हे पण मला समजे ना <laughs> जो काही भाग आहे तो एक भाग वेगळा आहे क्लिअरन्स मिळाला नाही त्यांचं निघता नाही आलं तिथून जे काही हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी लागते बसून होते पण मिळाली नाही ठीक आहे काय हरकत नाही भगवान गडाचेच आता आपण जाहीर केलेले त्यांना त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि चांग पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया मी इथे बसणार आहे आणि तुमच्याबरोबरच वा प्रसाद घेणार आहेत तेव्हा आपली जी भगवानगडाची शिस्त आहेत बसण्याची टोपलं पळवण्याची नाही हा